बातमी आहे एका धक्कादायक संशोधनासंदर्भातली. पृथ्वीवरून अनेक प्रजाती नामशेष झाल्यात. अनेक प्रजाती नामनेश नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत आणि असे या संदर्भातले खुलासे शास्त्रज्ञ करतायत. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासात वाय गुणसूत्र नामशेष होण्याचा अंदाज शास्त्रज्ञांनी वर्तवलाय. पुरुष म्हणून जेंडर निश्चित करण्यासाठी वाय गुणसूत्र महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे जगामध्ये आता केवळ मुलीच जन्माला येण्याची शक्यता वाढलेली आहे. पृथ्वीवरून अनेक प्रजाती नामशेष झालेल्या आहेत, अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. या संदर्भातला एक मोठा खुलासा शास्त्रज्ञांनी केलाय. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासात वाय गुणसूत्र नामशेष होण्याचा अंदाज शास्त्रज्ञांनी वर्तवलाय. पुरुष म्हणून जेंडर निश्चित करण्यासाठी जे वाय गुणसूत्र महत्त्वाची भूमिका बजावतात ते आता नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचा हा अहवाल आहे. या संदर्भात चर्चा करूया. DrRaviGodse थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. रवी सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये.
नमस्कार.
सर, शास्त्रज्ञांनी अतिशय गंभीर असा हा खुलासा केलेला आहे. जगात खळबळ माजवणारा हा खुलासा आहे. हा अहवाल नेमका काय सांगतो? एकूणच पुरुषांचं अस्तित्व धोक्यात येणार असं थेट म्हणायचं का?
हे बघा, समजा क्रिकेटर आहात तुम्ही आणि बॅट्समन खुश झाले की आता बॉलर नाहीच, सगळे बॅट्समन नाचतायत, पण अरे बॉलरच नाही तर त्यांना बॉलिंग कोण टाकणार ना बॅट्समनना? मग ते बॅट्समन काय गरबा खेळणार आहेत का? त्याच्यामुळे y chromosome नाही याचा अर्थ म्हणजे अख्खी मनुष्य जात संपलीच ना, जर का y chromosome गेलं तर. पण काय माहितीये का, मी तो रिपोर्ट पण पाहिला, इथे काय त्याची एवढी चर्चा नव्हती. पूर्वी चौदाशे अडतीस जीन होते त्या वाय क्रोमोझोमवर, आता त्यातले बरेच कमी झाले, म्हणजे जवळजवळ तेराशे चाळीस गेले आणि थोडेसेच उरले.
हम्म.
हे पूर्ण y chromosome नष्ट व्हायला अजून एक कोटी दहा लाख वर्ष लागतील. एक कोटी दहा लाख वर्ष. आत्ताच मी काहीतरी न्यूज बघत होतो, मला काय माहित नाही महाराष्ट्रात काय चाललंय. अरे बोंबलाला आपल्याला एक पुतळा बांधलाय दोन वर्षापूर्वी, तो दोन वर्ष टिकवता येत नाही. आपण एक कोटी दहा लाख वर्षाच्या गप्पा कशाला करतोय? आपण ना हल्ली फार विचार करतो, त्याच्यामुळे अज्ञानात सुख असतं म्हणतो ना, ते परफेक्ट आहे आपल्याला. म्हणजे ते लहान पोर आहे, त्याला साधं तोरण्याचं स्पेलिंग नाही लिहिता येत आणि आईला विचारते राज्याभिषेकाला मी डावी सिंहासनावर डावीकडे बसू का उजवीकडे बसू? आई म्हणते अरे बाळा ते पाठीवर आधी तोरणा तुला लिहिता येतोय का बघ ना. पूर्वी कसं होतं ना, जेव्हा आदिमानव वगैरे होता तेव्हा त्यांना जास्ती काही माहितीच नसायचं, त्यांच्यामुळे मजा असायची. त्यांना छोटे छोटे प्रश्न असायचे की आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्या शरीराचं काय होतं. शेक्सपियरने तो प्रश्न विचारलाय, in that sleep of death what dreams might come.
तर आता हे जे हळूहळू आपण म्हणतोय की यातले जे जीन्स नष्ट होत आहेत, पण बॉडी काहीतरी मार्ग काढेल ना, म्हणजे ज्याला आपण हर्मॅफ्रोडाईट म्हणतो, म्हणजे एकाच प्राण्यामध्ये नर आणि मादी दोन्ही असतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुराणांमध्ये बरेच उल्लेख आहेत, अर्धनारी नटेश्वर किंवा शंकरामध्ये दोन्ही आहे. पुरुषाचे हे आपले पूर्वज एवढे थोर होते ना, एवढे हुशार होते ना, तर ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी, जसं म्हणतो body always find a way, तर त्याच्यामध्ये एक स्टॉप गॅप असतं आणि हे बदलत राहतं.
हम्म.
आता पटकन तुम्हाला बघायचं असेल ना, हे chromosome म्हणजे काय असतं, हे डीएनए असतं ना, डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड, हे बेसिक बिल्डिंग युनिट आहे. ते सगळे डीएनए एकत्र येऊन बनवतात जीन. तो जीन म्हणजे एक ग्रुप असतो. बाबा समजा आमदार आहे, ते सगळे जीन वगैरे पॅक होऊन बसलं की ते बसतात chromosome वर. असे प्रत्येक माणसाच्या बॉडीमध्ये असतात फॉर्टी सिक्स chromosome. त्याच्यापैकी एक असतो, दोन असतात सेक्स chromosome, म्हणजे एक्स आणि वाय. आई असते एक्स एक्स, बाबा असतो एक्स वाय, म्हणजे पन्नास टक्के चान्स असतो की X X, X Y, X Y, X X, म्हणजे पन्नास टक्के मुलगा किंवा मुलगी व्हायचा चान्स येतो. y chromosome नेहमी बाबाकडून येतो आणि ऑफकोर्स x chromosome आईकडून किंवा बाबाकडून येऊ शकतो. आता हे जे chromosome असतात त्याच्यावर हे सगळे जेन जीन्सची टोळी बसलेली असते. त्याच्यात म्हणजे मग ते पक्ष फोडा एकमेकांचे, या पार्टीतून जा, निशाण बदला वगैरे, ते सगळी लफडी चालू असतात. जेनेटिक एडिटिंग. माणसाच्या प्रत्येक पेशीमध्ये जे एक सूक्ष्म न्यूक्लियस असतं, त्याला मराठीत काय म्हणतात विसरलो आता, त्याच्यामधल्या chromosome वर जे जेनेटिक मटेरियल असतं ते बाहेर काढून पसरलं तर त्याची लांबी वरेल दोन मीटर. त्याच्यामध्ये एवढी लफडी चालू असतात, आता हे कट करा, हे स्प्लाइस करा, हे प्रोटीन बनवा. त्याच्यामुळे आपण त्याचा आत्ता कसा विचार करायला पाहिजे, हे y chromosome वगैरे ते सगळे फार पुढच्या गोष्टी झाल्या, ते आपल्या हातात काही नाही. आपण हिंदुस्थानामध्ये काय केलं असतं, हिंदुस्थानामध्ये बंदी आहे ना की गर्भाचं सेक्स काय आहे, मेल आहे का फिमेल आहे हे बघायला बंदी आहे. पण आता काही वर्षामध्ये हँड हेल्ड सोनोग्राम येत आहेत, ते प्रत्येक ठिकाणी सेलफोन सारखे विकले जातील इंडियामध्ये. मग आपण काय करणार आहोत, अख्ख्या जगामध्ये जे सगळ्या पुरुषांच्या बेबी कमी पडतायत ना, ते भारत एकटा कमी करून दाखवेल, सगळे मेलच मेल, लग्न करायला कोणी उरणारच नाही <laughs> भारतामध्ये. आपण याचा विचार कसा करायचा की हे जो डीएनए आहे, आता कोणाला काही दोष असला म्हणजे सिकल सेल डिसीज असला किंवा थॅलेसेमिया असला तर तो जेनेटिक डिफेक्ट आहे ना. बरेचसे कॅन्सर आता जेनेटिक डिफेक्ट आहेत. तर ही सगळी माहिती आपल्याला मिळते, त्याने घाबरून जायचं का काहीतरी वेगळं करायचं, आणि ते काम भारतात होऊ शकेल का माहितीये का?
हम्म.
आता कोविडच्या व्हॅक्सिन बद्दल किती खळबळ उडाली होती फायझर आणि मॉडर्नाच्या, की ते हे करतात ते करतात, तर ती आर एन ए व्हायरस आहे, रायबोन्युक्लिक ऍसिड, आणि या सगळ्या chromosome चं बेसिक असतं डीऑक्सोरायबोन्युक्लिक ऍसिड. तर ती मेसेंजर आर एन ए vaccine आहे, त्याच्यामुळे एडिटिंग करता येतं. त्यामुळे एखाद्या माणसाला असा जीन असेल की त्याला थॅलेसेमिया होणार आहे, तर ते जाऊन एडिटिंग करू शकतो आपण मेसेंजर आर एन ए वापरून. ती एडिटिंग टूल्स असतात.
म्हणजे आता एडिटिंगमध्ये ऑफलाईन एडिट्स होऊ शकतात, कोणाला थॅलेसेमिया बरा होईल आणि अचानक शिंगच येतील, म्हणजे ते सगळं तुम्हाला बघायला लागतं. पण त्याचा खर्च खूप आहे. भारत हा जगात एकमेव असा देश आहे की तो एक करू शकेल. आता क्रिस्पर टेक्नॉलॉजी म्हणून आले अमेरिकेत, मागच्या वर्षी त्याला नोबेल प्राइज मिळालं, C R I S P R. त्याच्यामुळे जगातल्या कित्येक डिसीजवर आणि कॅन्सरवर आपण मात करू शकतो. त्याच्यामुळे अशा जेनेटिक न्यूज न्यूजने गडबडून नाही जायचं, त्याच्यातून आपल्याला पुढे काय चांगलं करता येईल ते बघायचं.
सर, तुम्ही म्हणताय की अशा पद्धतीच्या बातमीने गडबड गडबडून जाऊ नये आणि खरं तर जो वाय गुणसूत्र आहे ते नष्ट होण्यासाठी अजून कोट्यावधी वर्षांचा कालावधी लागणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नये असंच तुम्ही एक प्रकारे सांगताय.
सॉरी मी खूप मोठा आन्सर दिला
मात्र मूळ मुद्दा हा आहे की ही गुणसूत्र नष्ट होण्याचं नेमकं कारण काय आहे ते शोधणं अत्यंत आवश्यक आहे.
ना. आता ही गुणसूत्र म्हणजे एक्झॅक्टली काय असतं? आपण बघितलं की तो डीएनए पॅक होऊन जीन बनतो, ते जीन सगळे बसलेले असतात chromosome वर. आता हा chromosome सतत बदलत असतो हळूहळू, आणि त्याच्यामध्ये कालानुसार काय बदल पडतात. म्हणजे जसं डार्विन म्हणायचा, चार्ल्स डार्विन चार्ल्स डार्विन की सर्व्हायवल ऑफ the fittest. एखादा अमेरिकन मनुष्य आला तो मुंबईमध्ये रस्ता नाही क्रॉस करू शकत, त्याला पहिल्याच वेळा कार उडवून टाकेल. पण आपण कुठेही पटकन रस्ता पार करू शकतो, कुठल्याही लोकलमध्ये चढू शकतो. त्याच्यामुळे ही जी जगायची धडपड असते माणसाला, त्याच्यातून इव्होल्युशन होतं. म्हणजे आता समजा एखाद्या झाडाची पानं सगळी जिराफ खाऊन टाकायला लागला, तर मग त्या झाडाची उंची वाढते आणि ती पानं खूप उंचावर जातात. मग ती पानं खायला जिराफाची मान उंच होते. मग ती मान उंच झाली, मग त्याच्या मेंदूपर्यंत रक्त पोचत नाही. ते रक्त पोचवायला मग त्याचं हृदय जास्ती सामर्थ्यशाली होतं, मग त्या रक्तवाहिन्यांमध्ये जास्ती दाब येतो. असे हे जे चेंजेस असते त्याला इव्होल्युशन म्हणतात, उत्परिवर्तन. पण ते सगळं व्हायला सत्तर ऐंशी वर्ष. हा जो निसर्ग आहे तो बदलत असतो. पण कसं आहे ना, हे सगळं आपल्या समजेच्या बाहेर आहे. त्याच्यामुळे कधी कधी आपण कसं करायला पाहिजे की आपल्याला काय करू शकत नाही. म्हणजे जेव्हा मिर्झा राजे जयसिंग चालून आले होते, त्यांच्यावर शिवाजीराजे नाही चालून गेले. आपण काय करू शकत नाही हे कळायला सुद्धा समर्थ लाग सामर्थ्य लागतं. त्याच्यामुळे आपण या जास्ती फंदात घाबरायचं नाही किंवा या फंदात पडायचं नाही की हे चेंजेस का होत आहेत. ज्याला आपण इव्होल्युशनरी प्रेशर म्हणतो, त्या प्रेशर. आणि आता गंमत कशी आहे, आपण म्हटलं किती सिम्पल आहे, एक्स वाय म्हणजे मेल आणि एक्स एक्स म्हणजे फिमेल. आता अमेरिकेमध्ये डेमोक्रॅट आणि रिपब्लिक मध्ये निवडणूक आहे, त्याच्यामध्ये भयंकर खळबळजनक मुद्दा आहे की बाई कोण आणि पुरुष कोण. एखाद्या पुरुषाला जो एक्स वाय ने जन्माला आलाय त्याला असं मनातून वाटतंय तो बाई आहे, तर तो कोण आहे? तो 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 आहे का तो ती आहे? आता ऑलिम्पिक्समध्ये त्या बॉक्सिंग वरून किती गडबड झाली आणि त्याच्यावरून किती घोटाळे आणि मग किती आणि मग ते जे के रोलिन्स आणि त्याच्या काय काय लॉ लॉ सूट्स आल्या होत्या. त्याच्यामुळे हे जे इव्होल्युशनरी प्रेशर आहे ते आपल्याला समजणार कसं? कारण म्हणजे जर का जो जेनेटिकली बॉर्न एक्स वाय आहे तो जर का they they are saying की म्हणजे आपण हे बदला म्हणजे मी ह्याच्यात काय बरोबर चूक आहे असं काय म्हणून मी काय आमच्या राजकारणात खळबळ नाही माजवून देते, मी बरोबर चूक आहे काय म्हणत नाही, की सायकोलॉजिकली काही बघत नाहीये. पण हे जे जीनचं बदलणं असतं ना ते अगदी नॉर्मल असतं. आता दुसऱ्या महायुद्धाच्या आधी जॅपनीज लोकांची ऍव्हरेज उंची पाच चार असायची, आता ती पाच आठ ते पाच नऊ असते. असे काही काही चेंजेस प्रत्येक ह्याच्यामध्ये होतच असतात. म्हणजे काही काही लोकांचे डोळे निळे असतात, म्हणजे बाबा गोरी कातडी आणि सोनेरी केस, म्हणजे जे आर्यन होते, कॉकेशस होते, कॉकेशन मधून आलेले गोरे लोक, मग ते आर्यातून आले का, जसं लोकमान्य टिळकांनी पुस्तक लिहिलं होतं तसं. त्याच्यामुळे थोडे जेनेटिक बदल होत राहतात. तो काळाचा महिमा आहे, त्याला तो बदल होतच राहणार. परिवर्तन ही संसार का नियम है, भगवान कृष्णाने आपल्याला सांगूनच ठेवलंय.
सर, या आधीची अशी काही उदाहरणं आपण देऊ शकतो का या संदर्भामध्ये? गुणसूत्र नाहीसे नाहीसे झालेले आहेत अशा कोणत्या प्रजाती सांगता येऊ शकतात का?
म्हणजे आता काही काही तर पूर्ण नष्टच झालेत ना. म्हणजे आता तुम्ही जर का जी बिग बँग थिअरी म्हणून चाललं होतं टीव्हीवर खूप फेमस, त्याच्या आधी सगळं डायनासोरचं राज्य होतं ना पृथ्वीवर. डायनोसोर नाहीसे झाले म्हणून आपण येऊ शकलो ना माणसांचा, नाही तर मॅमल टिकूच शकले नसते. तर आपण आता एखाद्या माशाची खूप, आणि आपण काय करतो ना, या नेचरचं हे असतं. आता बाबा जो किवी पक्षी आहे, मी आताच न्यूझीलंडमध्ये गेलो होतो, तो किवी पक्षी जवळजवळ त्याला कोणी प्रिडेटरच नव्हता, त्याला मारून खाणारा कोणी प्राणीच नव्हता. मग जेव्हा न्यूझीलंडवर ब्रिटिश लोकांच्या बेटी बोटी आल्या तेव्हा ते कुत्रे घेऊन आले, बाकीचे स्ट्रोक्स म्हणून ॲनिमल घेऊन आले. आणि तोपर्यंत हजारो वर्ष त्यांना धोका नसल्यामुळे किवी पक्षी हे उडायचंच विसरले होते.
हम्म.
ते किवी पक्षी त्यांना उडताच येत नाही, त्याच्यामुळे कोणी येऊन त्यांना पकडून खाऊ शकतो. आता त्याच्यामुळे जेनेटिक्समध्ये असा हा जो बदल होतो की बाबा काय वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉग्स आहेत, पण आफ्रिकेतले एक फ्रॉग आहे, तुम्ही जुरासिक पार्क नावाचा मूवी पाहिला असेल, मायकेल क्रिस्टनच्या नॉवेलवर लिहिलेला, आणि ती खऱ्या घटनेवर आहे की त्यातले मेल फ्रॉग नाहीसे झाले होते, तर फिमेल फ्रॉगनी फिगर आउट केलं की कसं रिप्रोडक्शन चालू ठेवायचं आणि पुढे जात राहायचं.
हम्म.
आणि सगळ्या बेबीज असतात ना, जेव्हा त्यांचा गर्भात जन्म चालू होतो त्या सगळ्या फिमेल बेबीजच असतात, स्त्रीच असतात त्या सगळ्या. ते पाच सहा आठवड्याचा असताना गर्भ एक मुलेरियन इनिबिटरी फॅक्टर म्हणून तयार होतो, तो y chromosome मुळे तयार होतो.
हम्म.
त्याच्यामुळे सगळ्या गर्भाची सुरुवात फिमेल म्हणूनच होते. काही काही पाच सहा आठवड्यानंतर काही काही लोक मेलमध्ये डिफरन्शिएट होतात आणि काही काही लोक फिमेलमध्ये डिफरन्शिएट होतात. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे आता किती आपण जे एक्सटिंक्ट झालेले ॲनिमल म्हणतो, अशा कित्येक प्रजाती आहेत.
हम्म.
आणि हे जेव्हा आपला जेनेटिक बदलत राहतं ना, त्याच्यामुळे कदाचित जसं माकड आणि मानव यातला फरक आपल्याला कळू शकतो साधारणतः, आपण न्यूज बीज राजकारणाची जास्ती बघत नसलो तर. पण जसं आता पूर्वीचा एप आणि आदिमानवामध्ये जास्ती फरक नव्हता, तशा जसं हे उत्परिवर्तन होत राहील तसं कदाचित भारतातला जो मनुष्य आहे तो अमेरिकेतल्या माणसापेक्षा कदाचित खूप वेगळा दिसेल. त्याच्यामुळे अशा पण माणसांच्या एकमेकांपासून फार वेगळ्या असायच्या उपजाती व्हायची पण शक्यता आहे भविष्यामध्ये.
निश्चित सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि एनडीटीव्ही मराठीशी बातचीत केली याबद्दल.